महाराष्ट्राच्या सागरी किनाऱ्यावर धडकलेल्या मोंथा चक्रीवादळामुळे रायगड जिल्ह्यात मच्छीमार बांधवांवर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. समुद्रात मासेमारी करणाऱ्या बोटी किनाऱ्यावर नांगर टाकून उभे राहिल्याने मच्छीमारांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. यामुळे अनेक कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. ही माहिती सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. रायगड जिल्हा मच्छीमार मध्यवर्ती सहकार लिमिटेडच्या वतीने मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांना तातडीच्या आर्थिक मदतीसाठीचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी संघाचे उपाध्यक्ष प्रल्हाद पाटील, उपाध्यक्ष मनोहर बैले, संचालक धनंजय देशमुख, सचिव राजेंद्र गावडे आदी मान्यवर उपस्थित होते. या निवेदनात म्हटले आहे की राज्यात गेल्या काही महिन्यांपासून वादळी वारे, मुसळधार पाऊस आणि चक्रीवादळाच्या सध्याच्या इशाऱ्यांमुळे मच्छीमार बांधवांना समुद्रात उतरणे अशक्य झाले आहे. पारंपरिक मच्छीमारांची वाळत घातलेली मासळी भिजून खराब झाली असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दरम्यान मोराभाऊचा धक्का, कारंजा रेव आणि मुंबई घारापुरी या तिन्ही सागरी मार्गांवरील बोटींची वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्यात आली आहे. यामुळे प्रवासी बोट सेवा बंद राहिल्याने रायगडमधून मुंबईत नोकरी व व्यवसायाकरिता ये जा करणारे नागरिक आणि पर्यटक यांचे मोठे हाल झाले आहेत. परिणामी एस टी बस सेवेवरील ताण गेल्या तीन दिवसापासून वाढला आहे. यावर्षी सात मे पासून सुरू झालेले वादळी वारे आजपर्यंत थांबलेले नाहीत. जवळपास सहा महिन्यांपासून पूर्ण क्षमतेने मासेमारी करता आलेली नाही. सर्व बोटी बंदरावर नांगर टाकून उभ्या आहेत, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्याचा राज्य शासनाचा निर्णय ऐतिहासिक आहे. त्यामुळे मच्छीमारांनी आता कर्ज, अनुदान, विमा संरक्षण आणि विविध कृषी योजनांचा लाभ मिळेल. मात्र सध्याच्या संकटात शासनाने त्वरित आर्थिक मदत जाहीर करण्यासाठी मागणी मच्छीमार संघटनांनी केली आहे. प्रत्येक बोटीमागे डिझेल, बर्फ, जीवनावश्यक वस्तू, इतर तयारीवर केलेला खर्च वाया गेला आहे. हंगाम सुरू झाल्यापासून ही जवळपास नववी वेळ आहे, जेव्हा वादळामुळे मासेमारी ठप्प झाली आहे. वारंवार होणाऱ्या या नुकसानीमुळे मच्छीमार हवालदिल झाले असून त्यांना शासनाकडून तातडीने नुकसान भरपाई मिळावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. मच्छीमारांना वर्षभरात अनेक संकटांचा सामना करावा लागतो. पावसाळ्यातील साठ दिवसाच्या बंदीनंतर एक ऑगस्टपासून हंगामाची सुरुवात होते आणि वादळी वाऱ्यांच्या वारंवार येणाऱ्या जाणाऱ्या इशाऱ्यांमुळे हवामान विभागाने आतापर्यंत आठ वेळा धोक्याचा इशारा दिला आहे. परिणामी मच्छीमारांना किमान वीस ते बावीस दिवस मच्छीमारी बंद ठेवावी लागली आहे. महाराष्ट्राचा सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आणि कोकण किनारपट्टी मत्स्य व्यवसायाचे प्रमुख केंद्र आहे. लाखो कुटुंबे थेट या व्यवसायावर अवलंबून आहेत.
वादळ, पाऊस आणि समुद्रबंदीने आमचे उपजीविका उद्ध्वस्त झाली आहे. सरकारने त्वरित निर्णय घेतला नाही तर हजारो कुटुंबे उपासमारीकडे ढकलली जातील. कृषीप्रमाणे मत्स्य व्यवसायालाही तातडीची मदत मिळाली तरच मच्छीमार पुन्हा समुद्रात उभे राहतील, असे मनोहर बैल यांनी म्हटले. तसेच त्यांनी सांगितले आहे की जिल्ह्यात तब्बल दोन हजार एकशे तीस सहा सिलेंडर बोटी आहेत. प्रत्येक बोटीवर सुमारे बारा खलाशी आणि नाखवे आहेत. म्हणजेच सुमारे सत्तावीस हजार सहाशे नव्वद कुटुंबे कुटुंबे या व्यवसायावर अवलंबून आहेत. वर्षभर कोट्यवधी रुपयांची उलाढाल होते. मात्र यंदा पावसाने सर्व काही हिरावून घेतले आहे. तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.